हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर संध्याकाळचे वाजले आहेत जवळपास 7:30 आणि आज आपण एक गेम घेणार आहेत आणि आपल्यासोबत कोण कोण आहे बघा.
हाय.
सगळ्यात आधी निधीबाळ. हा निधीबाळ. आणि आज आपण एक गेम घेणार आहे.
हाय.
हाय कशी करते ती, बऱ्याच दिवसानंतर मी आले, तब्येत रिकवर झाल्यानंतर.
ठीक नव्हती हो त्याची.
आणि आज आपण एक गेम घेणार आहोत आणि त्या गेममध्ये आहेत आईसाहेब, यशोदा आणि आपल्या गवळी काकू.
तिला दे खेळायला.
तर तिघांना एक मी गेम आता समजवणार आहे कसा आहे तो गेम आणि कोण जिंकतो तो गेम ते बघूया आपण.
हा, आणि त्याचे सगळे डिटेल्स आपल्याला निधी देणार आहे, ठीक आहे? हा, निधी देणार आहे आपल्याला.
आता सगळे रेडी झालेत, निधीबाळ पण रेडी आहे आणि निधीबाळ आणि मी दोघं पण आहे ऑडियन्स. ओके, इकडे काही इंग्लिशमधले अक्षर लिहिलेले आहेत. हे सगळे मिळून म्हणजे ह्याच्यातला एक एक शब्द मिळून तिघांचे पण नावं होतात तयार. म्हणजे गवळी काकूचं नाव आहे सारिका, आपली यशोदा आणि आईचं नाव आहे शोभा. तर ह्याच्यातले एक एक अक्षर काढून तुम्ही सगळ्यांनी आपलं नाव रेडी करायचं आहे. आता मी हे जे अक्षरं दिसत आहेत इंग्लिशमधले हे आता उलटे ठेवणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिघांना पण ते जे अक्षर आहे ते लक्षात राहू नये, त्याच्यामुळे आपण काय करूया, ह्याला इकडे तिकडे करूया, अस्तव्यस्त करूया, म्हणजे लक्षात येऊ नये कोणाच्या कशाखाली काय आहे ते. ओके, आलं लक्षात? बोल.
उलटेच ठेवून.
उलटे ठेवून नाही, आता त्याला सरळ करायचं आणि त्याच्यामध्ये काय येणार ते बघायचं.
हा. हा.
तुझं अक्षर जर नसेल पहिला तर मग सरळ करायचं परत त्याला, आणि मग यशोदा करेल.
हम्म.
मग यशोदाचा वाय जर आला वरती तर ठीक आहे, नाही तर मग परत काकूंचा नंबर येईल. मग यस तुम्ही पण बघायचा आहे का.
आलं आलं लक्षात.
मग त्याच्यानंतर परत तुझा राऊंड येईल, बरोबर. मग एक एक वेळेस सगळ्यांनी एक एक उघडलेलं असणार ना, मग तेव्हा लक्षात येणार कशाखाली काय आहे ते लक्षात ठेवायचं, पण डोक्यात ठेवायचं.
हो. मला इंग्लिश मधलं नावच कळत नाही.
कसं कळत नाही सांगतो ना, SHOBHA. हां
बरं, तुम्ही एक अक्षर काढा तुमचं, स्टार्टिंगला येणार आहे यस. तर कुठलं पण शोधा, बाकी तुमच्या लक्षात नाही आलं तर परत आकाश सांगेल आणि
हां, यस.
हा हा.
काय येईल.
पण कशाखाली काय आहे ते सांगणार नाही मी, तुझ्या नावामध्ये काय अक्षर येतं ते सांगेन
नाही, फक्त तू, हा, तू फक्त शब्द सांगशील की आता यानंतर हे येणार.
बस बस बस.
आपण एक आयडिया लावतो असं खाली.
नाही नाही नाही, चिटिंग होईल मग ते. आई, चला आईपासून स्टार्ट करूया.
हां, सगळ्यात पहिले आईचा टर्न. ओके,
हा, एवढं नाही दिसणार. हो, आपण मज्जा करायची आता. हो, गेम खेळूयात आपण. बरं, एक मिनिट, आणि गेम जिंकणाऱ्या व्यक्तीला काय बक्षीस आहे ते पण तर सांग.
हा, बरोबर आहे. हा, मी पण
हो ना पिल्लू? हा, काहीतरी प्राइज असायला पाहिजे ना आपल्या सगळ्यांसाठी.
बरं
ए, आता आईस्क्रीमचा ठेवूया.
बरं, मी काय
हा, आईस्क्रीम.
ज्याला जे आवडते ती.
आईस्क्रीम
हा.
नाही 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 नाही, एकच एकच काही पण.
असं थोडीच आहे, सगळ्यांना एकच आयटम काहीतरी. ओके, सांगा, तुम्हीच सांगा. चला आधी डिसाईड करूया काय प्राईस, त्याच्यानंतर मग गेम चालू करूया.
आहे.
आईस्क्रीमचं ठीक आहे ना?
हा, आईस्क्रीम ठीक आहे.
तुला.
ठीक आहे, चला प्राईस पण आपलं ठरलेलं आहे आईस्क्रीम.
फायनल झालेलं आहे. हा.
ओके, चला आईसाहेब,
तीन तीन लोक का पटलं तुम्ही आईस्क्रीम खाणार, आता मी काय खाऊ?
आता तुम्हाला सगळ्यांना सगळ्या गोष्टी लक्षात आल्यात बरोबर?
हो, आलं.
आल्यात आल्यात.
हां, मग आता सगळ्यांनी आपला आपला पहिला अक्षर काढायचा आहे आणि जर तो नसेल निघाला तर ते परत जसं होतं तसं ठेवायचं आहे आणि कशाखाली कोणता शब्द आहे ते तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे.
पण अक्षरची ओळखच कळत नाही आम्हाला, त्याचं काय करा?
कळतं, येतं लक्षात. चला आता तुम्ही ना ताई यस शोधा.
तुम्ही जे शब्द काढताल त्याला आम्ही आहोत.
एच एच
एक शब्द काढा अगोदर. यस, चला स्टार्ट.
यस काढाई,
याच्या
एच.
यच ठेवून दे, ज्या ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी ठेव. आता यशोदा, एक अक्षर काढायचं आणि जर ते नाहीये दाखव.
अरे वा,
वा, वाय निघाला की तुझा. आता ते साईडला ठेव. हा, आता ए पाहिजे तुला.
ए.
अरे
ए. आता एस पाहिजे.
काय लक आहे यशोदाचा. YAS, यशोदाचा यस.
D A.
D आहे, हरलीस. फॉल्स. परत जिकडे होतं सगळ्या गोष्टी तिकडे ठेवून दे. आता तुम्ही सारिकाचा यस काढा आधी.
अरे वा,
यस. ए ए.
करा परत.
नाही, यस.
एच गेलं.
यशोदानी ए काढला होता, तुम्हाला लक्षात नाही?
मी चेंज करून ठेवला ठेवतानी.
नाही नाही नाही, तसं नाही करायचं.
हा
जिकडे होतं तिकडेच ठेवायचं.
हा हा हा.
मग हे रात्रभर चालेल गेम. मग
हा, तेच ना.
आता जो शब्द जिकडून काढलाय तिकडेच ठेवा. ओके, बी काढलाय आईने.
बी काढलं ताईने.
यशोदा चला,
वाय.
वाय तुला जसं की माहितीच आहे. हा, ए.
एच निघाला, सॉरी.
ठेवून दे परत.
ए निघाला.
ए नाही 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 नाही, परत ठेव, परत ठेव. तसं नाही काढायचं, दुसरा शब्द नाही काढायचा.
मग मला कळून जाईल ना की ठीक आहे. Yes,
Yes, okay. ए आता काढला होता ना यशोदानी. ओ हो, कोणता आहे?
गेला
बी.
बी आहे. कसं लक्षात मात्र राहतं रे?
ए, हा, बघितलं ना.
अरे नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, हे
चुकीचं आहे.
हे बघा, पटापट बघून घेतात आता, असं कसं बघा.
चुकीचं आहे.
पण ना हा गेम मस्त आहे, इंटरेस्टिंग.
हा, चला तुम्ही काढा.
म्हणजे आतुरता लागलाय की कुठला शब्द कुठे आहे गडे असं.
हा, हे काय केली साई?
त्यांनी बघितलं.
ओके.
परत चेंज का? मग पहिल्यापासून स्टार्ट.
हा मग.
हा ठीक आहे.
गेला आईचं.
आईचा पण गेला डी.
गेला फेल फेल.
वाय.
हा वाय.
तुला बरा येतो घडी घडी.
तिला माहिती आहे ना आई वाय.
गेला एच आलंय.
यच आला, गेला यशोदाचा पण.
हम्म.
चला
आता ते ये परत हलवलात ना ताई तुम्ही.
हम्म.
मग तुम्ही बघितलात ना म्हणून गेलं तसं.
येस.
हा
एच गेला.
अरे यार काय.
आताच मी काढले होते ना एच. आई हा काढा आता.
मी काढू?
हम्म.
आता काय काढू सांगा.
Yes yes yes.
तुमचं यसच काढायचंय.
ओहो.
हा येस, आता लक्षात आलं.
हा हा, ये काढायचे.
आता ए काढाई.
हेच काढ.
आता आईला दुसरं काढायचं आहे.
गेला.
एच ए निघाला, हरली.
ये
आता यशोदाला वाय माहिती आहे, ए माहिती आहे.
वाय.
वाय हा ए
ए नाही माहिती मला बघते. वाय.
हा.
ए.
अरे वा,
यस.
हो हो,
एच.
अरे बापरे.
आता ओ आणि डी ची कमाल आहे.
ए यश, निधीला काढा साईडला. आई तिला घे.
ये ये.
ओ.
ओ पण निघाला.
आता D.
S H S
Y S H O D.
S H Y A S H O
D A. आता डी आणि ए.
नाही, ए नाही.
D A. Yashoda A.
I.
I निघाला, निघाला, सॉरी, अब तुम हार चुके हो.
सॉरी.
नेक्स्ट.
डीच आहे तेवढं, पुढं काही नाही.
एकदा
यशोदाच्या पुढे ए नाही आहे, यशोदा आहे का फक्त?
नाही. डी कधी मी.
डी च्या नंतर ए परत आहे ग, दोन ए आहेत ना.
आहे धमा.
तिला स्वतःची स्पेलिंग माहिती नाही.
आकाश, मग आता हिचं सगळंच फेल गेलं.
हो, परत स्टार्टिंग पासून.
हा परत जसे ते ठेवायचं, ते जसं होतं तसं ठेवल्याशिवाय तुमचं अक्षर कसं तयार होईल?
हा चल. यस.
हा ए.
ए.
हा
आय.
नाही नाही,
नाही.
आर.
आर.
आर. गेला.
लक्षात ठेवा, तुम्ही लक्षात ठेवत नाहीयेत.
हम्म हम्म.
हा या आता तुमचं.
चला ताई. येस.
हम्म, हम्म, यस.
इथेच ठेवा.
येस.
इथंच.
हम्म.
यच. गेला.
गेला.
वाय.
हा
तुझा तिथेच बरं राहतो.
ए.
ए
यस.
यस.
अरे गेला.
आतापर्यंत गेलं, स्वतःच नाव लक्षात ठेवायला येत नाही तुम्हाला, काय करायचं रे बाबा. काकू मला तर तुमच्याकडून खूप अपेक्षा होती. हा काय, मला वाटलं तुम्ही फास्ट करचाल जरा.
<laughs> नाही रे. हे बघ येस.
हा
ए.
ए का काढून दाखवा, काढून दाखवा, तसं नाही.
गेला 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 गेला.
ए गेला. सरळ ठेवा आता परत जैसे थे. चालू. यस.
ए.
एच, एच पाहिजे.
हा, एस एच पाहिजे होतं का?
हा.
काढू आता मी.
यशोदाला तर मला वाटतं आता यशोदा जिंकते का काय.
वाय.
हा, ए.
ए.
S.
S.
H. H H काढली होतीस ना तू कुठून तरी?
गेलाच. नाही, तेव्हा
हे कुठलं?
नाही.
हे काय होय का?
पुन्हा आईने सगळं चेंज करून टाकलं. हम्म?
हे काय बघितलीस?
बी.
नाही नाही, आता ते एकदा काढलेलं काढलं, आता परत जसे ते वैसे ठेवून द्या. हा. <laughs> म्हणून दुसरा खेळत असताना आपण लक्ष द्यायचं, म्हणजे आपल्याला आपलं अक्षर कुठे आहे ते लक्षात येईल.
यस.
ओके, यस. हा.
ए.
A R एच.
अरे यार.
याच्या मला हा आई, आता तुम्ही काय पुढे सारखंच नाही.
हा. हा, S H O
H हा. O.
O B B B D आहे तो हारली, ठेवून द्या परत जैसे थे.
O D. D. काढू आता मी.
वाय.
हा, Y.
हा, Y.
Y A.
A.
S.
S.
H.
H.
O.
O.
D.
B B. हा हा, D.
D A. झालं, माझं नाव तयार झालं. हो का? Y Y A S H O D A.
Yes.
Yashoda winner आहे.
ए, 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 चला आता यशोदा जिंकली आहे.
आता यशोदा जिंकली आहे. जे हरले आहेत ना त्यांना यशोदा जिंकल्यामुळे ती आम्हाला आईस्क्रीम खाऊ घालणार होता.
दाखवते मग.
यशोदा, तू जिंकली म्हणून आता तुझ्याकडून आईस्क्रीम.
असं थोडी नसतंय, गेम घेणाऱ्याकडून असतो आईस्क्रीम.
हे घे, हे हे घे, तुला सांगते.
निधीला पण खरं वाटत नाहीये की यशोदा जिंकली आहे.
घे.
मला तर खरं सांगू असं वाटलं होतं, मला वाटलं होतं तुम्ही जितचाल असं वाटलं होतं, मला अपेक्षा होती.
हे घे.
आणि त्याच्यानंतर आई जितेल असं वाटलं होतं. पण तुला इंग्लिश येतं नाही असं थोडीच आहे, तुला येत नाही.
कशावर?
मला नाही कळलं.
पण आता आपल्या सगळ्यांना समजलं की आम्ही किती कलाकार असलो तरी पण यशोदाच ग्रेट आहे.
हा. <laughs>
नाही, तिच्या लक्षात ना खूप राहतो, खरंच खोटं नाही हा.
नाही, लक्षात राहणं गेलंय आता.
आम्ही
पण का मी ध्यान ठेवली होती माझे सगळ्या तुम्ही दोघींना अक्षर.
हा, आपण उघडू उघडू बघितलो ना, मग तिने लक्षात ठेवले ते अक्षर.
मग तेव्हा आपण लक्षात ठेवायचं असतं.
आपले आलेच नाही, आपले आलेच नाहीत. आर आलं नाही, के आलं नाही, आय आलं नाही.
नाही नाही, तसं नाही. मग तुम्ही चूक केली ना. मग जे उघडलंय ते उघडायचं नाही. आपला अक्षर कोणता आहे तो उघडून बघायचा, दुसरं उघडून बघायचे.
दुसरे बघितलंच नाही त्यांनी पण उघडून.
आणि आपला अक्षर पहिला कोणता आहे, तो कुठे आहे ते लक्षात ठेवायचं. ते तुम्ही लक्षात ठेवलंच नाही.
तुम्ही उघडलंच नाही.
पण ही लगेच जिंकली ना यशोदा.
तिने बरोबर ध्यानात ठेवली म्हणून.
आव ती तशीच आहे, लय लक्षात ठेवते ती, लय आगाव आहे.
भाग्यवान आहात तुम्ही की अशी सून भेटली लक्षात ठेवणारी. नाही तर आजकालच्या मुली कुठेही काही ठेवतात, लक्षात येतच नाही त्यांच्या.
हा. नाही, आजचा जमाना हुशारच आहे.
नाही, आजकाल मला बी राहणार गेलं.
आईस्क्रीम कोण आणणार?
ह्याने आणणार.
ज्याने ज्याने नाही नाही, ज्याने गेम ऑर्गनाईज केला ना ते देणार आईस्क्रीम आपल्या सगळ्यांना.
माझी बँक ह्यांच्या जवळ आहे.
हो हो.
हा, मी तर जिंकले ना एक तुमच्यासारखंच मग.
आईस्क्रीम खाताना पण आपण दाखवलं पाहिजे आपल्या ऑडियन्सला,
हा मग.
चला तर आता आईस्क्रीम आणि आई पैसे दे.
दाखवलं पाहिजे.
<laughs> दे दे पैसे दे लवकर.
गेम जिंकला कोणी, गेम ऑर्गनाईज केला कोणी, पैसे कोणाकडनं घेतायत आणि खाणार कोण?
बघा ना.
तर चला मित्रांनो, आजचा गेम मस्तच होता, खूप छान होता.
छान छान मजा आली.
जी आपल्याला एन्जॉयमेंट करायची होती गेममध्ये ती एन्जॉयमेंट झालेली आहे. गेली मला वाटतं एक महिना झाला आम्ही ह्या गेमची प्लॅनिंग करत होतो, पण प्लॅनिंग काय ती सक्सेस होत नव्हती. प्लॅनिंग करून ठेवली होती पण ती काय आज सक्सेस झाली तब्बल मला वाटतं एक महिन्यानंतर. तर जाऊया आणि फटाफट आईस्क्रीम घेऊन येऊया आणि आपण सगळे मस्तपैकी खाऊयात. चला.
आम्हा सगळ्यांना पण हा गेम खेळून खूपच मज्जा आली हं.
हा, खूप मजा आली बरं खरंच.
छान, लहानपणीच्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या.
आणि आता मी आणलं आहे आईस्क्रीम आणि हे बघा, आईस्क्रीमची पार्टी करूया आपण सगळेजण.
हे बघा, गेम तर जिंकला आहे यशोदाने, पण आईस्क्रीम आपल्या सगळ्यांना भेटत आहे खायला. Thank you Akash.
द्या तिच्या हातात.
निधीला सगळ्यात आधी. हा,
हा, निधीकडनं.
एकच घेतले, एकच घेतलं.
तुझी तब्येत लई चांगली आहे. तर आजचा ब्लॉग हा इथे संपूया आणि आजचा हा आपला गेमचा जो आजचा ब्लॉग होता तो खूपच छान होता, मस्त होता.
एक बास झाला ना.
आणि यशोदाने गेम जिंकला आहे, त्याच्यामुळे कौतुकास्पद गोष्ट आहे की आज यशोदाने हा गेम जिंकला आहे.
नाही नाही नाही, ती यशोदाची मेमोरी किती स्ट्रॉंग आहे हे आज आपल्याला कळलं.
लक्षात आलं. हा, तर अशा प्रकारे हा आजचा गेम पण खूप छान होता आणि आजचा vlog पण खूप छान होता. तर भेटूया पुढच्या एका नवीन vlogमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. आणि आजचा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
आणि.
तोपर्यंत राधे राधे.